नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण केळवाडी संगमनेर ह्या ठिकाणी आहोत. तर ह्या ठिकाणी अ, वैशाख महिन्यामध्ये हा तलाव भरून वाहत आहे केळवाडीचा. तर या संदर्भामध्ये येथील ग्रामस्थ काय म्हणतात आपण ऐकूया. म्हणजे व वैशाख महिन्यात इथून मागं कधीही हा ध तलाव भरलेला नाही, मात्र वैशाख महिन्यात मात्र हा तलाव भरून व्हायला लागला आहे. या संदर्भात येथील ग्रामस्थ काय म्हणतात आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. आपलं नाव?
अनिल वसंत लामखडे, गाव केळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आमच्या ह्या गावात आजपर्यंत पंधरा वीस वर्षापूर्वी एवढा पाऊस पडला होता, तो आत्ता पडला. एवढा आवडवय पाऊस झाला, अधिक नुकसानही भरपूर झाले आणि तलावातही भरपूर पाणी आलं. आणि कधीच वाटलं नव्हतं का एवढ्या लवकर भरल, चार दिवसात धरण भरल असं वाटलं नव्हतं आजपर्यंत. आणि अं, आम्ही अत्यंत खुश आहे.
आता आपल्याकडे पिकं कुठली कुठली घेतली जाणार पावसाळ्यात?
आमच्याकडं डाळिंबे, पेरू आहे, केळी, अ, परत अ, टोमॅटो, झेंडू ह्या प्रकारची पिके घेतात. अधिक वेगवेगळी घेतात.
आपला आपल्याला ह्या द- छोटासा तलाव आहे, ह्या त- तलावाचा उपयोग काय होतो आणि साधारणपणे किती दिवस पाणी पुरतं?
आम्ही शक्यतो आम्ही अ, दिसाड पाणी वापरतो किंवा म मार्च महिन्याच्या नंतर दिसाड आठ दिवसांनी चालू करतो. आम्ही आमच्या शेती पिकांना याचा वापर भरपूर प्रमाणात होतो आणि आम्ही नियोजनबद्ध कार्यक्रम आहे आमचा हा.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, केळवाडी, संगमनेर.
रेंज येते का?